नमस्कार सोनू भाऊ, किती जोडे आणले तुम्ही आज?
नमस्कार नमस्कार. दहा जोड्या आहे.
दहा जोडे आहे का? बरोबर. ही समोरची जोडीची काय किंमत वगैरे आहे?
इंची एक पंच्याहत्तर.
हिची एक पंच्याहत्तर आहे का? किती दाती आहे?
हे हा करदा तो बी साधा दे, हा एक कर तो साधा दे.
एक कर दाती, एक सहा दाती का?
किती राजा?
एक नंबरची क्वालिटी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, टॉप क्वालिटी जोडी. आपल्याकडून मार्के बस हॉस्पिटल पूर्ण गॅरंटी राहील, पूर्ण गॅरंटी राहणार आहे का?
पूर्ण गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
ही जोड पण आपली आहे का?
हो.
हिचे किती सांगायची?
हिचे एक्क्याण्णव हजार.
हिचे एक्क्याण्णव हजार रुपये आहे का?
हे दुसऱ्या जोरमध्ये
असं आहे का? यांची पण आपल्याकडून कामाची गॅरंटी राहील असं आहे का?
त्यामध्ये सर्व गॅरंटी, बशा मार्के.
चला बरं तिकडे चला. तर मित्रांनो जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही, एक नंबरच्या क्वालिटीच्या जोडे आहे. हा एकटा आहे का?
हा एक आहे गावरान पुढं.
याची किती सांगायची किंमत आहे?
हिची पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये. किती दाती हा?
सहा केडी दोघ हजार चालतो केडी.
हा सहा दाती का? दोघं सेट चालतो का? असं आहे का? बरोबर. तर मित्रांनो दोघं सेट चालणारा गोरा आहे, बघू शकता क्वालिटी वगैरे. ही जोडची हो,
यांचे एकाहत्तर हजार रुपये.
यांची एकाहत्तर हजार रुपये. किती दाती आहे?
हे पूर्ण दुसऱ्या जोरमध्ये.
असं आहे का? तर मित्रांनो जोडीची क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही, एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे. दहा जोड्या आज सोनू भाऊ त्यांच्याकडं. ही जोडचे सोनू भाऊ
यांचे एक्क्याण्णव हजार रुपये.
यांचे एक्क्याण्णव हजार रुपये का? कसे आहे दादाला?
हे बी दुसऱ्या तिसऱ्या जोरात आहे.
असं आहे का? कुठली खरेदी आहे आपली?
आपली रा एम पीची राजपूर बाजार.
एम पी राजपूर बाजारची खरेदी.
कोणतं चॅनल?
एक मिनिट थांबा. हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे.
हा सिंगलची किती किंमत म्हणताय?
याचे पंचेचाळीस हजार.
याचे पंचेचाळीस हजार रुपये का? दाताला कसा आहे हा?
दाताला पुरला आहे पहिल्या दुसऱ्या जोरमध्ये.
असं आहे का?
हे गावरान आहे.
हे गावरान जोड आहे. गावरान जोडची काय म्हणताय किंमत वगैरे?
यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये का? तर मित्रांनो, ही सांगायची किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे मित्रांनो आज. पूर्ण बाजारामध्ये तुम्हाला अशा क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटणार नाही. ही जोडची सोनू भाऊ
यांची एक पाच सांगायची आहेत. व्यवहारात कमी जास्त केले जात आहेत.
एक पाच सांगायची आहे का? असं आहे का? हिची
यांचे पंच्याऐंशी हजार.
यांचे पंच्याऐंशी हजार रुपये. हे कसे आहे दाताला?
हे पुरले आहेत पहिल्या दुसऱ्या जोरमध्ये पण.
असं आहे का? तर आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
कामाची संपूर्ण गॅरंटी.
समजा एखादा बैल नाही चालला मग परत घेता का तुम्ही?
परत घेता एक रुपयावर बैल तू.
असं आहे, एक रुपयावरती बैल भेटणार आहे. सोनू, आपला नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर नव्याण्णव चौवेचाळीस दहा.
हम्म. चालेल, बरोबर. तर मित्रांनो, जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता. पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला अशा क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटणार. आणि आता एक जोड्या मित्रांनो सोनूबाईंच्या दावणीवरती विक्रीला आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. एक रुपयावरती तुम्हाला बैल भेटणार आहे मित्रांनो. काय किंमत वगैरे बरोबर?
याची एक्केचाळीस सांगता याची एक्केचाळीस.
हम्म एक्केचाळीस का? किती आधी हा करतात का?
हा करदात.
चालू आहे का कामाला?
हो, सर्व कामाची गॅरंटी.
सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. ही जोड पण आपली आहे ना? तिची किती किती सांगायची किंमत?
ही सहा सहा आहे.
सहा सात आधी किंमत किती?
त्यांचे पंच्याऐंशी सांगतोय दादा, तुमच्या चॅनल थ्रू आहे, काहीतरी करून टाकू आपण कमी जास्त.
तर मित्रांनो, सांगायचे पंच्याऐंशी हजार रुपये. चॅनल थ्रू जर घेतली तर व्यवहारात कमी जास्त होणार आहे. जोडची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. तुमचा नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस बावीस त्रेसष्ट शहात्तर.
हम्म याचे फायनल किती होतील?
याचे फायनल करून टाकू विशाल, तुमच्या चॅनल थ्रू आहे पस्तीस हजार देऊन टाकू फायनल.
पस्तीसला द्यायचं आहे का?